उद्या गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विरोधात शिक्षक भारतीच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात येत आहे. अ, माहिती अधिकाराची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. आतापर्यंत मागील चार वर्षामध्ये वारंवार माहिती मागितलेली आहे, ती माहिती दिलेली नाही, ती माहिती देण्यात यावी. आणि त्याबरोबर ज्या माहिती देण्याला टाळाटाळ करणारे आजपर्यंत जे अधिकारी आहेत आणि वरिष्ठ कार्यालयाचा आदेश येऊन सुद्धा, खंडपीठाचा आदेश येऊन सुद्धा माहिती न देणारे जे शिक्षण विभागातले अधिकारी आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, या मागणीसाठी शिक्षक भारती आक्रमक आहे. आणि उद्यापासून शिक्षक भारतीच्या आज चर्चा झाली, या सगळ्या चर्चेतून उद्यापासूनचं उद्यापासून जे होणारे आंदोलन आहे ते पूर्ण ताकदीनं उद्यापासूनचं उपोषण शिक्षक भारती करणार आहे, हे आज सर्वानुमते ठरलेलं ठरलेलं आहे.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. जय शिक्षक भारती, जय शिक्षक भारती.
हम सब एक है, हम सब एक है. पुढे जरा एक म्हणजे उद्या होणारं जे शिक्षक भारतीचं आमरण उपोषण आहे, या संदर्भामध्ये सर्व शिक्षक बंधूंना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की आपल्या हक्काच्या लढ्यासाठी शिक्षक भारती तुमच्या सदैव नेहमी पाठीशी आहे. तुम्ही या आंदोलनात आमच्या नेहमी पाठीशी राहा, जेणेकरून आम्हाला लढण्याचं बळ येईल आणि आम्ही असं प्रशासनाविरुद्ध आपल्या शिक्षकाच्या हक्काच्या हक्कासाठी नेहमी असं लढत राहू. जय शिक्षक भारती.
जय शिक्षक भारती.